संजोग वाघेरे यांच्या प्रचारासाठी खोपोलीतील इंडिया आघाडीचे कार्यकर्ते लागले कामाला. गणपतीच्या मंदिरातून केला प्रचाराचा शुभारंभ.
संविधान वाचवण्याची सगळ्यांना सद्बुद्धी दे रे.
मावळ लोकसभा मतदारसंघाचे इंडिया आघाडीचे अधिकृत उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांच्या प्रचारासाठी खोपोलीतील महाविकास आघाडीतील सर्वच पक्ष कामाला लागले आहेत. गुरुवारी भाऊ कुंभारचाळ शास्त्रीनगर येथील श्री गणपती मंदिरात श्रीफळ वाढवून सर्वांनी प्रचाराचा शुभारंभ केला. शिवसेना पक्षाच्या कार्यालयात अनेक दिवस सातत्याने इंडिया आघाडीतील पदाधिकाऱ्यांच्या बैठकांचा धडाका सुरू होता. गुरुवारी श्री गणपती मंदिरात काँग्रेसचे ज्येष्ठ नेते उल्हासराव देशमुख यांच्या हस्ते गणेशाची पूजा केल्यानंतर शेकापचे नेते कैलास गायकवाड, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे शहर अध्यक्ष अतुल पाटील, महिला शहर अध्यक्षा सुवर्णा मोरे, काँग्रेस महिला शहर अध्यक्षा रेखा जाधव, शिवसेना तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. यावेळी शास्त्रीनगर, क्रांतीनगर, काटरंग, वीणानगर परिसरात पहिल्याच टप्प्यात प्रचार करण्यात आला.
उमेदवार या लोकसभेचे संजोग वाघेरे पाटील यांचा प्रचाराचा झंझावात तालुक्यामध्ये तुम्ही पाहिलाच. तालुक्यामध्ये हा झंझावात चालू असताना आजपासून खोपोलीमध्ये याचा प्रारंभ झालेला आहे आणि खोपोलीमध्ये तुम्ही पाहिलं तर महाविकास आघाडीच्या माध्यमातून आज सगळ्या क्षेत्रात म्हणजे महाविकास आघाडी सगळ्या घटक पक्षाचे कार्यकर्ते असे जोमाने कामाला लागलेत की हा जोर जो पाहिला तर नक्कीच वाघेरे पाटील हे चांगल्या मताधिक्याने खालापूर तालुक्यामध्ये चांगला लीड देऊन आम्ही पुढे जाऊ एवढाच आत्मविश्वास या प्रचाराच्या माध्यमातून दिसतोय.
आत्ताच्या सरकारला महिला खरोखर खूप कंटाळलेल्या आहेत. जी वाढती महागाई झालेली आहे, आज गॅस सिलेंडरचे दर जे बघत आहोत आपण 400वरून 1300वर आलेले आहेत. डाळ, तेल, पेट्रोल ह्या सगळ्या महागाईला त्रस्त होऊन आज महिला बाहेर उतरलेल्या आहेत आणि नक्कीच संजोग वाघेरे पाटील यांचा विजय निश्चित आहे.
आणि संविधान वाचवण्याचं काम ही इंडिया आघाडी करणार आहे. म्हणून या ठिकाणी सर्व पक्ष एकमुटाने या देशामधले प्रत्येक नागरिक, प्रत्येक कार्यकर्ता आज या ठिकाणी पेटून उठलेला आहे. या देशातला संविधान वाचवण्यासाठी या ठिकाणी सर्व इंडिया आघाडीचे कार्यकर्ते एकत्र आलेले आहेत आणि जोमाने या ठिकाणी ते काम करतायत. त्यामुळे या मावळ मतदारसंघातले जे काही उमेदवार जे आहेत संजोगजी वाघेरे हे प्रचंड बहुमताने या ठिकाणी निवडून येणार आहेत. याच्यामध्ये आमच्या मनामध्ये कोणत्याही प्रकारची तीळ मात्र शंका नाही.
याप्रसंगी शेका पक्षाचे शहर चिटणीस अविनाश तावडे, खजिनदार जयंत पाठक, ज्येष्ठ नेते रवींद्र रोकडे, शिवसेना महिला उपाध्यक्षा अनिता पाटील सूर्यवंशी, माजी नगरसेवक नितीन मोरे, राष्ट्रवादीच्या जेबुनिसा हमीद शेख, भाऊ कुंभार चाळीतील महिला, ग्रामस्थ तसेच इंडिया आघाडीचे सर्व पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Bureau report, News 46 Raigad, Khopoli.
आपली निशाणी.